गाढव वळी गजानन आणि सटवी करी बाळापण. आपल्या कपाळावर भाग्य लिहायला 2 मिनिटासाठी येणारी सटवी पाहिली तुम्ही? 2 मिनिटासाठी कपाळावर भाग्य लिहायला येणारी सटवी रावणाच्या घरी बाळापण करायला होती. तू मागं आलाय हो बा. बाळातपण करायला होती, बाळातपण करायला. सटवीला दुसरीकडे जायला चान्सच नव्हता. तुम्हाला सांगतो, पाटलासारखा माणूस समोरून म्हणले, बाळासाहेब चपात्या लाटायला हो तुम्ही. हो म्हणले महाराज. मंडळी नाही का? नाही नाही म्हणली. नांदेडला गेली. नांदेड अरे 5-6 दिवस तुम्हाला करावं लागतं चपात्या आता. नाही म्हणले, 12 महिने मलाच करावं लागतं. तर म्हणलं का बरं? 7 नंबरच्या सुनाची डिलिव्हरी आहे म्हणला, नांदेडला गेली. 3 नंबर ना रावणाकडे एवढं वैभव असताना सीता रावणाच्या बंदीशाळेमध्ये अशोकवनामध्ये हनुमंतरायाचा संवाद चालू आहे. हनुमंतराय सीता देवीला म्हणतात, जानकी माता मी आलोय, प्रभू रामाचा दास. सीतेला खरं वाटत नव्हतं. माझी एक विनंती आहे, एक विनंती आहे, मला इथून मुक्त कर, आता लगेच मला घेऊन जाणार, माझ्या प्रभू रामचंद्राला भेटायचंय, माझ्या प्रभू रामचंद्राचं दर्शन घ्यायचंय, मला मुक्त कर ह्या राक्षसाच्या नगरीतून. हनुमंतरायांनी सांगितलं, माते एका क्षणाचा विलंब लावला नसता, रावणाचं कोणतंही सैन्य जर समोर आलं असतं तर एका इमानदारीने केलेली सेवा, इमानदारीने केलेली सेवा. आमच्या घरी एक नोकर होता. आमच्या घरी माझं गाव जवळ आहे, इथून फार मोठी शेती आहे, 2-4 नोकर असायचे. आमच्या वडिलाला म्हणायचा, पाटील टेन्शन घेऊ नका, खळं मी राखीत राहणार म्हणणार. पाटील गेले की 2-3 गोण्या उचलून तुरीच्या वळीत लंपास करणार. हा, आता ह्याला इमानदार म्हणावं का, त्याला काय म्हणायचं ते तुम्ही ठरवा, लक्षात घ्या. लक्ष्मणाला शक्ती लागली त्या वेळेला, अरे एका क्षणाचा विलंब न करता द्रोणागिरी आणण्यासाठी गेला. किती संकट तुला आलं, भरताने बाण मारून तुला खाली खेचलं, काळनेमी नावाचा राक्षस तुला रस्त्यात आडवा आला. सर्व संकटावर मात करून सूर्य उदयाच्या अगोदर माझ्या बंधू लक्ष्मणाला उठवण्यासाठी दिव्य संजीवनी घेऊन आला. अरे या मोबदल्यामध्ये मी तुला काय देऊ, काय देऊ?
हनुमंतरायांनी काहीच नका देऊ प्रभू, तुमच्या चरणाची सेवा द्या. तरी पण रामचंद्र प्रभूने हनुमंतरायाला एक दिलं. नीट ऐका, हनुमंत पाकिट मिळवा. हा आजच्या कीर्तनाचं पाकिट इथं कलमुके सरांच्या हस्ते, पाळेकर सरांच्या हस्ते इथंच देऊन टाकतो. फक्त नाव सांगा तुम्ही. हा आज नाही तर कधीही सांगा, मग पैसे काढून घेतो आणि पाकिट तसंच ठेवतो. काय दिलं प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला? काय केले हनुमंत? दाशत्व निकटे हनुमंते पैकेले म्हणून देखील. स्वामी का गुरुभक्ती कोणी केली? मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय सकळ हंसारूपी ब्रह्मा उपदेशे श्रीहरी चतुश्लोकेचारी भागवत ते गुज विधाता सांगे नारदासी. पुढे काय? नारदे व्यासासी. जाऊ द्या, हा अभंग तुम्हाला कठीण वाट. मधुकरी भक्षण केल्यानंतर वडा एवढा आवडला त्यांना. गोरखनाथाला जवळ बोलून, गोरखनाथा अरे म्हटले, हा वडा एवढा सुंदर लागला ना, अजून एखादा आणला असता तर मी तृप्त झालो असतो. फार छान स्वादिष्ट आहे. म्हटले मग परत घेऊन येऊ का? विचारलं पण नाही. गोरखनाथ ज्या माऊलीने वडा मागितला वाढला होता त्या माऊलीच्या दारात भिक्षां देही माते. तिला वाटलं फार तर मला 10 दिवस तुमच्या घरी कामाला ठेवा, म्हणाल ते काम करायला मी तयार आहे, पाणी भरायला तयार आहे, झाडलोट करायला तयार आहे, मला एक वडा द्या, एक वडा द्या. नाही दिलं त्या माऊली. गोरखनाथांनी गुडघे टेकवले आणि त्या माऊलीच्या पुढे हात पसरून सांगितलं, माऊली माझ्या गुरुसाठी, माझ्यासाठी नाही म्हणत मी, क्षमा परीक्षा. थरथर कापायला लागली ती माऊली, थरथर. आपल्या गुरुसाठी स्वतःचा डोळा जर काढून देत असेल, एक नाही दोन नाही 5 वडे दिले तिने, 5 वडे. तो म्हणला मला पाचीची गरज नाही, मला एक द्या, एक द्या. 2-3 वडे घेतले, त्या हातातला डोळा तसाच मागं धरला आणि ते वडे घेऊन हो वडे एका हातामध्ये मागं धरला, एका हातामध्ये गोरखनाथांनी डोळा समोर ठेवला. मच्छिंद्रनाथाच्या कंठ दाटून आला. गुरु असावा, शिष्य असावा तर असा. गुरुचा आत्मा स्थिर करण्यासाठी, गुरुचं वचन पूर्ण करण्यासाठी स्वतःचा डोळा काढून द्यायची तयारी आहे. याला म्हणायचं गुरु भक्ती.
गुरु चरणी ठेविता भाव.
गुरुवरती निष्ठा किती असावी अनेक संतांनी आपणाला सांगितलं, अनेक ग्रंथांनी, अनेक शास्त्रांनी आपल्याला सांगितलं. अलीकडच्या काळातला जर गोरखनाथ राहिला असता, गुरुला म्हणला असता तुमचे दोन डोळे काढून द्या आणि वर्षातून एकदा गुरुच्या आश्रमात आणून द्यायचे. त्या महाराजांचे शिष्य होते जवळपास 5-6 लाख शिष्य असतील महाराष्ट्रामध्ये, आपल्या 2-4 राज्यामध्ये 2-4 लाख रुपये आराम, 2-4 लाख शिष्य आरामशीर असतील. सगळे ते सगळे सोडून द्या, पण उगा आपलं उगा लाखभर शिष्यांनी जर हा नियम पाळला समजा, दिवसाला दक्षिणा किती जमा झाली? हा, दिवसाला 1 लाख आहे का? गुरु कसा असावा? <clears throat> गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु. गुरु परमात्मा परे वचन. या आमच्या वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. आपल्या आई वडिलाचं वचन पाळण्यासाठी 14 वर्षाच्या वनवासाला जाणाऱ्या प्रभू रामचंद्राचा आदर्श आमच्या ह्या जगाने घ्यावा, ह्या विश्वाने घ्यावा. आमचे पोरं बी बापाला वचन देतात, बाबा इमानदारीने सांगतो, उद्यापासून मी अजिबात पुन्हा तुमची शपथ मला आहे बघा, आपलं वचन आहे मला. आता हे बघा, एकतर मला आपल्या गावात सप्ताह चालू काय मला हे कळतं, मला रोज एक महाराज येतात, मला सगळे टाळकरी येतात, मला धोंडग्याला काम नाही, मला कुठं ना वाढवून ठेवतो.
वाढून ठेवलाय मला. हे आपलं वचन आहे आपलं. हा, रघुकुल रीत सदा चली आई. झाडाकडे पळू लागला. मामीने फोन केला ननंदबाईला, काय करा भावाला सांभाळा, भावाला सांभाळा लवकर या. म्हणजे मोटरसायकल होती, गाडीवर भेट घेतली. ते रानात भाऊ गेला होता, त्याला बोलून आणलं, दादा काळजी करू नको बरं का, पाचवी पोरगी झाली म्हणून फाशी घ्यायला. आणि म्हटले बघ मला आता 1.5 वर्षाचं पोरग झालं बरं का, तुझी ही पोरगी मजा पोराला. कोणी सांगितलं? आमची चुलती म्हणली हो, ही पोरगी माझ्या पोराला करते, तू काय टेन्शन घेऊ नको, ते 4 पोरीचं बघ, हे माझं तुला. <clears throat> आता मला शेजारच्या पोराचं होऊ लागलंय सगळ्यांचं, याला काय बसू वाटणार झालं उन्हाळ्यात, दुसरीकडे बँड वाजू लागलाय, मंडप बघून येऊ लागलाय दुसऱ्याची, याचं काय मन लागणार नाही. मग ते एके दिवशी कुणालाही न सांगता मित्र मित्र गुणगुण करायला तर मग कसं करू तर काय करू तर ती बातमी ऐक गेली ह्याच्या आईच्या कानावर. म्हशीला वगार सोडून वगाराला म्हैस सोड, तसलं जमत नाही म्हणलं. हा, कबीरदासजी म्हटले, दूर जेवाई फुल बराबर, नजीक जेवाई आदा, घर जेवाई गदे बराबर, जब चाहेत बुलादा. तसलं जमत नाही म्हणला. हे मामा भीमाची पोरगी आपल्याला नाही म्हणला, चल्लो म्हणला मी उद्या पोरगी बघायला, उद्या पोरगी बघायला चलो म्हणलं की ह्याची माय काय तू घेऊ नको. <clears throat> विनोद म्हणून सोडा, पण वचनाला बांधलेली माणसं होती बरं का. पितृवचन, सेवापती, या भारतीय संस्कृतीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये 5 माय माऊल्या अशा होऊन गेल्या धन्य पतिव्रता. एका माऊलीने तिच्या नवऱ्याला शाप होता, सूर्य उदय होण्याबरोबर गेला का सगळं? हा करेक्ट. वा, तुझं सौभाग्य नष्ट. सूर्य उदय होण्याबरोबर तुझा मालक मरेल, तुझं सौभाग्य नष्ट होईल. मालक मरेल आणि सौभाग्य नष्ट होईल म्हणण्याबरोबर तिने काय केलं, वाटीत पाणी घेतलं, वाटीत पाणी घेतलं, स्वतःच कुंकू तोंड वाटीत पाहिलं.
अरे कुठले पतिव्रत? अशा 5 पतिव्रता होऊन गेल्या. म्हणून सेवापती महाराज म्हटले हेच विष्णूची महापूजा. मुख्य मुद्द्यावर या. देवपूजा म्हणती म्हणजे कोणती? नोकर आणि मालकाचं इमानदारीनं काम करणं ही देवाची पूजा आहे, बरोबर. पतिव्रता स्त्रीने म्हणजे सौभाग्यवती स्त्रीने आपल्या पतिराजाची सेवा करणे ही देवाची पूजा आहे. मुलांनी आपल्या बापाच्या वचनाची महापूजा, गुरुभक्ती हेच विष्णूची महापूजा, पितृवचन हेच विष्णूची महापूजा, सेवापती हेच विष्णूची महापूजा. अनुभव नाही तुझ्या, याच्यापेक्षा दुसरा अनुभव नाही. सौभाग्यवती स्त्रीने रोज आपल्या मालकाची सेवा करावं. रोज उठल्याबरोबर देवाच्या पाया नाही पडलं तरी चालेल, पण आपल्या नवऱ्याच्या पाया पडावं. कसं वाटालय? अनुभव नाही तुझा विठ्ठला.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठला
हॅलो.
सत्य बोले मुखी दुखवे अनेकाचे दुखी.
की जय.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. निश्चयाचे बळ तुका म्हणे हेच फळ, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. माणसाच्या जीवनामध्ये निश्चय असावा. निश्चय या शब्दाचा अर्थ दृढ विश्वास, दृढ विश्वास, आत्मज्ञानाने अंतःकरणातून. हे पहा, एखादी घटना आपण आपल्या डोळ्याने जर वाचली असेल, अभ्यासातून केलेली असेल, तर ती बोलत असताना निर्भीडपणाचं वक्तव्य बाहेर पडत असतं. आणि ऐकीव असलं अल्पबुद्धिमताप्रमाणे थोडंसं या अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला. फार मोठ्या विद्वान मंडळींचे कीर्तन ऐकणारी मंडळी आपण आहात. महाराष्ट्रातून नामांकित, ज्यांनी वारकरी संप्रदायामध्ये सर्वस्व अर्पण करणारे, मी सुरुवातीला बोलून गेलो, चांदेगावकर महाराज असतील, मामासाहेब मारतळेकर असतील, दुंडा महाराज असतील, आदी करून अनेक संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झाले.